ही थेट दृश्य छत्रपती संभाजीनगर मधली आहेत. या ठिकाणी मविआचे कार्यकर्ते आणि महायुतीचे कार्यकर्ते हे आमने सामने आलेले आहेत.
काल जे पण काही घटना आपल्या महाराष्ट्रात घडते, पहिला तर मला प्रश्न हा पडलाय की हे नेमकं महाराष्ट्र आहे की UP MP आहे की महाराष्ट्रासारख्या एवढ्या पावनभूमीमध्ये या सगळ्या गोष्टी घडतायत. तर पहिले तर सरकारने त्याचं उत्तर द्यावं आणि गृहमंत्र्यांना माझं असं आदर आणि निवेदन आहे की बाबा तुम्ही लवकरात लवकर राजीनामा द्यावा. तुमच्या जागेवर कोणीतरी जो खरंच या महाराष्ट्राचं गृहमंत्र्याचं पद सांभाळू शकेल अशाला गृहमंत्री करावं, हीच मी मागणी करेल. जय महाराष्ट्र.
या फडणवीसचं करायचं काय? या फडणवीसचं करायचं काय? काल जो गोळीबार झाला त्या प्रकारात
अमृत नोनी आर्थो प्लस, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस.
ते आंदोलन आम्ही करत आहोत. कुठेतरी महाराष्ट्राचा बिहार होतोय असं समजलं जात आहे. इतके गोळीबार होऊन इतके जणांचे प्राण गेलेले आहेत. जालना झालं, पुणे झालं, शरद मोहोळ झाले, गजानन भाऊ तोर झाले, यांच्या हत्या झाल्यात, पण कुठेही पाठपुरावा केला जात नाही. फक्त हे प्रकरण दाबलं देतात, एवढीच मागणी आहे. का हा गोळीबार झालेला आहे, याच्या मागे कोण आहे याचा तपास करावा आणि आरोपींना लवकरात लवकर फाशी द्यावी.
दोन वेगवेगळ्या मुद्द्यांवरून या ठिकाणी आंदोलनं सुरू होती. मविआचे कार्यकर्ते हे कालच्या गोळीबाराच्या घटनेवरून आणि या आधीच्या झालेल्या अशाच प्रकारांवरून सरकारवर हल्लाबोल करतायत, तर दुसरीकडे महायुतीचे जे कार्यकर्ते आहेत ते राहुल गांधींविरोधात आंदोलन करत होते. मात्र या दरम्यानच Mahayuti आणि मविआचे कार्यकर्ते आमने सामने आलेले आहेत. जोरदार घोषणाबाजी झालेली आहे. पोलिसांकडून आता इथे या कार्यकर्त्यांना मागे सारण्याचा, या ठिकाणी परिस्थिती नियंत्रणात ठेवण्याचा प्रयत्न केला जातोय. राहुल गांधींनी पंतप्रधानांबद्दल जे वक्तव्य केलेलं आहे, त्यांच्या जातीच्या मुद्द्यावरून जे वक्तव्य केलेलं आहे, त्यानंतर आता महायुतीचे कार्यकर्ते आक्रमक झालेले होते. मात्र मविआ आणि महायुतीचे कार्यकर्ते आमने सामने आले आणि त्यानंतर जोरदार घोषणाबाजी संभाजीनगरमध्ये झालेली आपण पाहतोय.
बाहेर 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 सर, बाहेर आहे, बाहेर, हे बाहेर काढा. ए रुक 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 रुक.
दृश्य छत्रपती संभाजीनगरमधली या ठिकाणी Mahayuti आणि मविआचे कार्यकर्ते आंदोलन करत होते, मात्र त्याच वेळेला ते आमने सामने आले. जोरदार घोषणाबाजी झालेली आहे. काही कार्यकर्त्यांना आता पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. मविआ ही कालच्या गोळीबाराची घटना, त्या आधीच्या अशा घटनांच्या विरोधात आंदोलन करत होते मविआचे कार्यकर्ते. तर इकडे Mahayuti चे जे कार्यकर्ते होते ते राहुल गांधींविरोधात आंदोलन करत होते आणि याच वेळेला जोरदार घोषणाबाजी होताना दिसते. काही कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यातही घेतलेलं आहे.